नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. खमंग आणि कुरकुरीत कोथिंबीर वडी करण्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करतो. तर हॉटेलसारखी अशीच क्रिस्पी वडी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत. चला तर मग बघूया ही वडी कशी करायची ते.
तर त्यासाठी मी इथे 1.5 वाटी चणा डाळ भिजत ठेवलेली होती. ही चणा डाळ शक्यतो 3 ते 4 तासच भिजवा, जेणेकरून ती बुळबुळीत होणार नाही आणि त्याला एक प्रकारचा वास येणार नाही. आता मी इथे एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यात किंचितशी हळद घालून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घालून घेऊया. आपला जो सिक्रेट पदार्थ आहे तो म्हणजे बारीक रवा. साधारण पाव वाटी आपण ह्यात बारीक रवा घालून घेतलेला आहे. ह्या बारीक रव्यामुळे आपल्या वड्या छान अशा क्रिस्पी व्हायला मदत होते. आलं लसूण मिरची पेस्ट घालून घेतलेली आहे. तुम्ही मिरचीला ऑप्शन म्हणून लाल तिखटाचा देखील वापर करू शकता. वड्यांना खूप छान रंग येतो. आणि आता आपण जी भिजवून ठेवलेली होती चणा डाळ ती मिक्सरला वाटून घेतलेली आहे आणि ती आपण ह्यात घालून घेणार आहोत. युजली आपण बेसन पिठाचा वापर करतो, तर बेसन पीठ न वापरता आपण इथे चणा डाळ भिजत घालून त्याची पेस्ट ह्यात घातलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून त्याचा गोळा तयार करून घेऊया. शक्यतो पाण्याचा वापर कमीत कमी करावा. आता आपण ह्याचा छान असा गोळा करून घेतलेला आहे, आपण तो वाफवून घेऊया. त्यासाठी मी एका ट्रेला तेलाचं ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. आता त्यात हा गोळा थापून घेऊया आणि साधारण 20 ते 25 मिनटं आपण तो वाफवून घेऊया. कुरकुरीत खमंग कोथिंबीर वडी अशाही पद्धतीने तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. कोथिंबीर वडी ही सगळ्यांनाच खायला आवडते. कोणत्याही सीझनमध्ये घराघरात आवडीचा पदार्थ म्हणून कोथिंबीर वडी केली जाते. कोथिंबीर वडी खमंग आणि कुरकुरीत होण्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धती वापरतो. कोथिंबीरीची स्वतःची अशी एक वेगळी चव असते, जी पदार्थाला एक स्वाद आणते. कोथिंबीरीमध्ये अनेक औषधी गुण असतात. आपल्याला फक्त जेवणापुरतंच कोथिंबीरी माहिती असते. तर आपण आता हे स्टीमरमध्ये ठेवून साधारण 20 मिनटं वाफवून घेऊया.
कोथिंबीरीमधील पोषक तत्वामुळे त्वचेबरोबरच आपलं आरोग्यही चांगलं राहतं. तर अशा प्रकारे आपण ही खमंग कोथिंबीर वडी कशी करायची ते आज बघत आहोत. आपण त्यात एक सिक्रेट पदार्थाचाही वापर केलेला आहे. युज्युअली आपण बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ ह्याचा वापर करतो, पण आज आपण चणा डाळ आणि बारीक रव्याचा वापर केलेला आहे. आता आपली ही कोथिंबीर वडी छान वाफलेली आहे आणि थंड देखील झालेली आहे. आता आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया. मस्त गार अशा थंडीच्या वातावरणात गरम गरम आणि चमचमीत पदार्थ खावासा वाटत असेल तर नक्की ट्राय करून बघा ही हॉटेल स्टाईल कोथिंबीर वडी. कमी वेळात कुरकुरीत कोथिंबीर वडी कशी करायची हे ह्या व्हिडिओमध्ये आज आपण दाखवलेलं आहे. आता आपण ह्याच्या उभ्या अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत, त्या आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही शॅलो फ्राय देखील करू शकता. छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण ती दोन्ही बाजूनी तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपली ही कुरकुरीत खमंग हॉटेल स्टाईल कोथिंबीर वडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ती तुम्ही सॉससोबत सर्व करू शकता.